आधीच उल्हास आणि त्यात फाल्गुन मास अशी एक म्हण आहे. Kolhapur शहर आणि जिल्ह्यातील अनेक रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. आता तर पावसाला सुरुवात झाली आहे, त्यामुळं एकाच पावसात रस्ते खराब होण्याची अनेक ठिकाणं समोर येऊ लागली आहेत. गगनबावडा ते कळे दरम्यानच्या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले असून या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांकडून सार्वजनिक बांधकाम खात्याचा उद्धार केला जातोय. एकीकडे विज्ञान तंत्रज्ञानानं झेप घेतली असली तरी एका पावसात रस्ते खराब होण्याचं प्रमाण काही कमी होत नाहीये. त्यामुळे ठेकेदारांचा आणि शासकीय अधिकाऱ्यांचा गलथान कारभार वारंवार दिसून येतोय. गगनबावडा तालुक्यात दरवर्षी सरासरी 5500 मिलीमीटर पावसाची नोंद होते. यावर्षी पावसाला सुरुवात होऊन 15 दिवसही झालेले नाहीत, पण या 15 दिवसातच तालुक्यातील अनेक रस्ते उखडले आहेत. अजून पावसानं म्हणावा तसा जोर धरलेला नाही, पण तरीही गगनबावडा Kolhapur मार्गावर अनेक ठिकाणी खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. विशेषतः गगनबावडा ते कळे हा रस्ता आत्ताच खड्डेमय झालाय, तर रस्त्याच्या साईड पट्ट्या देखील अनेक ठिकाणी खचल्या आहेत. एखादं वाहन साईड पट्टीवर गेल्यानंतर त्या वाहनाला पुन्हा रस्त्यावर येणं अवघड बनतंय, त्यातून अपघाताची भीती असते. दरवर्षी जानेवारी ते मे या कालावधीत रस्ते बनवले जातात आणि एकाच पावसाळ्यात हे रस्ते खड्डेमय होतात. त्यामुळे रस्त्याच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पण सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी किंवा ठेकेदार यांना मात्र काहीही फरक पडत नाही. रस्त्याच्या टेंडरमधून जे काही देणं घेणं असेल त्याच्याशी यांचा संबंध असतो. Kolhapur ते गगनबावडा या रस्त्याची दुरावस्था वाढतच जाईल की काय अशी भीती आहे.